संपलं नाही ना? हर्षद संपलं. चला रोल. हा दादा, जवळपास चोवीस तास होत आहेत, मृतदेहावर आणखीन पीएम झालेला नाहीये. नेमकं प्रशासनाशी तुम्ही बातचीत केलाय, तीन तासापासून तुम्ही देखील या ठिकाणी प्रशासनासोबत संवाद साधत होता. काय झालंय, काय ठरलंय, नेमकी घटना कशी घडली, काय सांगण्यात आलं तुम्हाला?
काहीतरी खंडणीच्या यातून हा प्रकार घडला, परंतु समाजाचा, मराठा समाजाचा एक होतकरू मुलगा आज आमच्यात नाही. यांच्या माजमस्तीमुळं आज एक आमच्यातला चांगला हिरा हे यांच्या खंडणीपायी, या पैशापायी, यांच्या गुंडगिरीपायी आज आमच्यात नाही. पण माझं एक सांगणं आहे की तुम्ही जे जातीवाद जातीवाद म्हणताय ना, ते जरा थांबवा, नका दुसऱ्यावर ढकलू, जरा चांगले धडे द्या. बघा बरं का, मी खूप चांगल्या पद्धतीनं सांगतोय, जरा जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकांना. या गोष्टीपासून जरा लांब जा म्हणा तुम्ही. आता नका वारंवार तुम्ही जातीवादाचे प्रयोग करून ते विष पेरून खून करायचे, दहशत माजवण्याचा प्रयत्न तुम्ही थांबवा. कारण तुम्ही जर अशी दहशत माजवायला लागले आणि असे खून करायला लागले तर नाविलाजाने समाजाला उठावं लागल आणि न दिवस बघायचा तुमच्यावर बघायची वेळ येईल, असं नका वागू, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती खऱ्यानं सांगतो मी तुम्हाला.
जे नव्याने जे निवडून आले त्यांना हा इशारा समजायचा जरांगे पाटलांचा,
म्हणजे तुम्ही इशारा समजता याला का काय समजता तुम्ही तुमचं बघा ना, आम्हाला माहित नाही तुम्ही काय समजता याला. विनंती शब्द वापरलेला आहे, पण माझे लोक मरायला लागले. खून हा विषय जर तुम्हाला कळत नसला आणि तुम्ही जर याला मोकाट फिरू देणार असलात जातीच्या आणि जातीवादाच्या नावाखाली तर जड जाईल बरं. हो, तुम्हाला जे वाटतंय त्याच्या पलीकडे प्रक्रिया जाईल बरं. काही तुम्हाला समजून घ्यायचंय का नाही घ्यायचंय, शेवटी जर नरड्याला लागला, संयम जर सुटला, असू द्या ती काय खंडणी असू द्या, काय असायचं असू द्या, एक समाजाचं चांगलं काम करणारं सरपंच म्हणून आदर्श असणारा पोरग, आदर्श गावाला पुरस्कार मिळालेलं पोरग जर तुम्ही घालवलं तर तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला पाहिजे आणि त्या नराधमाला, त्या आरोपीला तुम्ही पोलिसांच्या हवाली केलं पाहिजे, त्याला पाठीशी घालून मोकाट पळायला नाही पाठिंबा दिला पाहिजे. जात फीत नाही आणली पाहिजे तिथं, आम्ही जातीवादी नाहीत हे सिद्ध करायला पाहिजे. तुम्ही जर वारंवार असंच करायला लागला तर एकदा हातातून सुटली ना गोष्ट तर सुटन बरं का, नका ती वेळ येऊ देऊ. माझी विनंती, कारण आम्ही खूप आमचं काळीज जळालंय आता, एवढं मोठं दुःख आज आम्ही पचवायला लागलो. आणि आम्ही समाजालाही विनंती केली की बाबा हो, हे चोवीस घंट्यापासून रस्त्यावर बसून आहेत, आरोपी अटक व्हावेत म्हणून.
दोन आरोपी अटक पण झालेत, काहीकडे पथकं पण त्यांनी पाठवलेत असं एस पी साहेबांनी सांगितलं. म्हणून मी समाजाला विनंती केली, एखाद्या अर्धी मागणी राहिली तर पुन्हा आपण लढू सगळेजण मिळून, पण आपण आपल्या भावाचं पोस्टमार्टम करू, अंत्यसंस्कार करू, कारण ते आपल्यात नाहीये, त्यांच्या देहाची विटंबना नको. हे काळजाला लागायला लागलं, कारण आता तर ते आपल्यात नाही आहेत, मेल्याच्या नंतर तरी त्यांच्या देहाची विटंबना नको. सरकार विटंबना करायला, छेड करायला, आपण भाऊ म्हणून सगळेजण मायबाप म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहू, आपण त्यांचे अंत्यसंस्कार करू, नको त्यांना तिथं धरायचं. म्हणून मी आता गावकऱ्यांना सांगितलंय, सरकारनं किंवा एस पी साहेबांनी सरकारच्या वतीनं सांगितलंय आणि आय जी साहेबांच्या वतीनं पण सांगितलंय की त्यांच्या भावाच्या जीवाला धोका आहे आमच्या शिवराज देशमुखांच्या, तर त्यांनाही त्यांनी एक बॉडीगार्ड काहीतरी नियुक्त केला आहे. S I T C I डीची मागणी होती, तर त्यांनी सी I डीचंही आय जी साहेबांनी त्यांनी त्यांना सरकारनं सांगितलंय की आपण ते ताबडतोब गठीत करून सी I D मार्फत तपास करू.
या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र
सरकारी हे पण सांगतो लगेच, सरकारी वकील पण देऊ असं पण त्यांनी सांगितले. दोन निलंबन होते महाजन आणि पाटील म्हणून, तर ते एकाचं निलंबन त्यांच्या हातात एस पींच्या पी एस आयच, ते म्हणले मी लगेच रात रात्री नऊ दहा वाजेपर्यंत करतो, सकाळपर्यंत करू द्या, हरकत नाही. आणि दुसऱ्याचं जे त्यांचा चौकशी करून अहवाल पाठवायचा आहे त्यांना आयजींच्या हातात आहे, तर आयजीने सांगितलं यांचा अहवाल आला, ते एस पी साहेबांना सांगितलं यांचा अहवाल आला तर त्याला पण आम्ही निलंबित करतो आणि आरोपींना धरायचंय. आणि हे जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्याबाबत त्यांनी लेखी दिले त्यांना, बरोबर का हो? लेखी पत्र दिले, यांना लेखी पत्र दिलेत सगळे. आणि ज्यावेळेस गाव हो म्हणलं त्याच वेळेस आपणही हो म्हणलं, आपलं मनाचं आपण काहीही चालविलं नाही इथं, जे गावकऱ्याचं म्हणणं आहे तेच चालवलंय. पण याच्यात जर धोका दिलाच तर मी समाजाचा मुलगा म्हणून या गावाच्या खांद्याला खांदा लावून लढणार आणि त्यांना शिक्षा लागेपर्यंत आम्ही सगळेजण ताकदीनं गावकरी मराठा समाज आम्ही सगळेजण लढू, हे शब्द दिला. जर यांनी धोका दिला याच्यात तर पुन्हा मागण्यासाठी लढू.
पाटील, या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी तुमचा संवाद झालाय का? त्यांच्या कानावरती ही गोष्ट टाकली का की पोलिसांनी कारवाईला दिरंगाई केली? या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्याशी काही बातचीत तुमची झाली का?
सांगितलंय, त्यांच्या ओळीला सांगितलंय, काय नाव आहे साबळे, त्यांना सांगितलंय, त्यांनी त्यांच्याकडे निरोप पण पाठवलाय की याला पूर्ण छडा लागेपर्यंत आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहू म्हणून, कारण आपल्याला कधी काही लपून ठेवता येत नाही, गावकऱ्या पुढे ठेवणार बी नाही. त्यांचे वेळोवेळी फोन पण आले त्यांचे ओडीचे की आम्ही एस I T ती सी I D पण चौकशीसाठी नियुक्त करतोय, सरकारी वकील पण नियुक्त करतोय, त्या दोघांना निलंबित पण करतोय असं पण त्यांनी सांगितलंय. त्यांनी सुद्धा पण आम्ही जास्त एस पी साहेबांवरती सुद्धा विश्वास ठेवलाय आणि त्यांच्या त्या साबळे नावाच्या ओईडीने त्यांनी सुद्धा सांगितलं की पुरी कारवाई होणार आहे, कुठेही दिरंगाई केली जाणार नाही. हेही माझ्या गावकऱ्याला माहीत असावं, कारण उद्याच्याला मुख्यमंत्री किंवा त्यांचे ओईडी सुद्धा मग दोषी असणार आहे. शब्द त्यांनी सुद्धा गावकऱ्यांना दिला.
आता Beed जिल्ह्यामध्ये एकोप्याची घडी होती, पण ती घडी कुठेतरी विस्कटताना पाहायला मिळते. तुमचं समाज बांधवांना नेमकं काय आव्हान असणार आहे आणि ती घडी व्यवस्थित राहिली पाहिजे यासाठी काय नेमकं केलं?
त्यालाच त्यालाच अनुसरून Beedचं बिहार होते का?
आता ते जर करायलाच लागले तर काय करणार कोण? आता आम्ही दुःखाच्या दिवसात आहेत, आज नाही बोलत मी आता. हा, त्यांनी जर हे थांबवलं आणि त्यांच्या लोकांना जर चांगले धडे दिले तर बरं. हा, वारंवार नाही सहन होणार आता हे. बस. हा, कारण ते दिवस संपले आता, सहन करायचे दिवस संपले. हा, तुमच्या आजाचे बापाची चलती होती. हा, आता आता पोरं आहेत, आम्ही नवीन, आमची सुद्धा आहे आता. हा, तुम्हाला समजून घ्यायचं तर घ्या. आमचे जर असे काळजं कापायची वेळ आली तर आम्हाला बी सहन नाही व्हायचं. तुमच्या मनगटात रक्त आहे तर आमच्या बी रक्ताचे नाविलाज आम्हाला त्याच्यावर नका उतरू आता, त्याला नाविलाज होणार आहे. मला वाटतं त्यांनी चांगले धडे दिले तर बरोबर होईल. माझा विनंती पण आहे, सल्ला पण आहे त्यांना, जरा जातीवाद करायचा बंद करून टाका आणि तुम्ही जरा चांगले धडे द्या तुमच्या लोकाला की असं नका करू, सामंजस्याची भूमिका ठेवा, एकमेकासंग चांगलं राहा, गावं खेडे येत असतं जात असतं, हे चालू असतं, हे जरा धडे चांगले द्या. नसता नाविलाजच होईन काय नो आमचा, असं आम्हाला वाटायला लागलं नसण्याला थांबायचं तर.